आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Ahmadpur तालुक्यातील उजना गावचे विलास पंढरी परतवाघ, अंदाजे वय 45, यांचे शेतात विजेचा शॉक लागून अपघाती निधन झाल्याची दुर्दैवी घटना घडल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. याबाबत गावकऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार 25 फेब्रुवारी रोजी सकाळी विलास पंढरी परतवाघ हे साधारण 11च्या सुमारास त्यांच्या शेतात पाणी देण्यासाठी आले असता गट नंबर 272 मधील शेताच्या शेजारी अनिल स्वामी, राहणार वजना, यांच्या शेतातून पाईप जोडून पाणी घ्यायचे असल्याने विलास पंढरी परतवाघ हे अनिल स्वामी यांच्या शेतात जात असताना शेताच्या चहूबाजूने रानडुकरांच्या बचावासाठी विजेची तार बांधलेली होती, हे त्यांना दिसले नसावे आणि त्या तारेतून विद्युत प्रवाह सुरू असल्याने तारेस चिटकून विलास परतवाघ यांचा जागीच मृत्यू झाला. सदरील घटनेची माहिती किनगाव पोलिसांना मिळताच किनगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भाऊसाहेब खंदारे आणि पथकाने घटनास्थळी धाव घेऊन सदरील घटनेचा पंचनामा करून मयतास शवविच्छेदनासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र अंधोरी येथे पाठवून दिले असून पुढील कार्यवाही रात्री उशिरापर्यंत सुरू होती.